आज दुपारी 12 वाजता खामगाव येथील जिल्हा परिषद शाळेत अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीची माहिती मिळताच टायगर ग्रुप खामगाव यांनी कोणतीही वेळ न दवडता तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. टायगर ग्रुपचे पियुष चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अग्निशमक यंत्रणा घेऊन घटनास्थळी पोहोचण्यात आले आणि मदत कार्य सुरू करण्यात आले. त्यांच्या या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. यावेळी टायगर ग्रुपचे उपजिल्हा अध्यक्ष पियुष चव्हाण यांच्यासह इतर सहकारी मित्र देखील उपस्थित होते. त्यात विशाल सोनेसर, महेश ढवळेसर, मुकुल गवळी, पुरुषोत्तम ओगले, हरीश बाणाई तसेच टायगर ग्रुपचे संपूर्ण मित्रपरिवारही मदत कार्यात सहभागी झाले होते. त्यांच्या या सामाजिक कार्याची परिसरात सर्वत्र प्रशंसा होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.